स्मार्ट विलेजच्या दिशेने आत्मविश्वासाने वाटचाल करणाऱ्या नवी मुंबईतील दिवाळे गावात आज विकासाचा आणखीन एक टप्पा गाठण्यात आला. आमदार मंदा म्हात्रे यांच्या आमदार निधीतून एकवीस लाख खर्च करून मच्छी व भाजी विक्रेत्यांसाठी सुसज्ज स्वच्छतागृह उभारण्यात आले असून या सुविधेच्या उद्घाटनाने गावचा सामाजिक व आरोग्यदृष्ट्या दर्जा अधिक उंचवला आहे. याचबरोबर दिवाळे गावातील श्री साई कला सर्कल ब्रास बँड यांच्या दहाव्या वर्धापन दिनानिमित्त ब्रास बँड पथकाचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्याला आमदार मंदा म्हात्रे या उपस्थित राहत त्यांचे मनोबलही वाढवले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्मार्ट विलेज संकल्पनेला अनुसरून आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा गाव दत्तक योजनेअंतर्गत बेलापूरचे आमदार मंदा म्हात्रे यांनी दिवाळे गाव दत्तक घेतले होते. आज अवघ्या तीन वर्षातच रस्ते, पाणी, सोलार हायमास्ट, अत्याधुनिक मासळी मार्केट, जेट्टी, वाहनतळ, उद्यान अशा विविध सुविधा देत गावाचा कायापालट साधण्यात आला आहे. तर या संकल्पनेअंतर्गत दिवाळे गावामध्ये अत्याधुनिक सुविधा देण्याचा प्रयत्न करणार असल्याचे आमदार मंदा म्हात्रे यांनी सिटी नेटवर्कशी बोलताना सांगितले.
आमच्या या मच्छीमारच्या ज्या भगिनी आहेत आणि भाजीवाले वगैरे आहेत त्यांच्यासाठी सुलभ शौचालयाची फार आवश्यकता होती आणि कालांतराने हे कामं हळूहळू होत होती. जागेचा प्रॉब्लेम होता, जागा अवेलेबल झाल्या झाल्या आमच्या या भगिनीसाठी आणि भाजीवाल्यांसाठी तर महिला आणि पुरुषांसाठी आपण इथे एकवीस लाखाचं आमदार निधीतून शौचालय इथे सुलभ शौचालय उभं करून दिलेलं आहे. स्वच्छता राहावी, आपण बघितलंय मार्केट केवढं मोठं आहे, इतकं मार्केट पूर्ण नवी मुंबईमध्ये कुठेच उपलब्ध नाही आहे. मग फिश मार्केट असेल किंवा भाजी मार्केट असेल, आता बाजूलाच आपलं समाज मंदिरचं काम आपण आलो तिथे चालू आहे, त्याचंही आता ते झाडं काढण्याचं काम झालं का मला वाटतं दिवाळीपर्यंत ते काम उभं राहील. शाळेचं काम सुरू आहे, वेतोबा देवाचं इथे वेतोबा देव आहे त्याचं पूर्ण आर्किटेक्टचं पूर्ण प्लॅन तयार आहे. आपला या गावाचा एक प्रसिद्ध देव आहे बैरीदेव, त्याचंही काम चालू झालेलं आहे. अशा पद्धतीने दिवाळा गावामध्ये रिक्षा स्टँड असेल, छोटी मोठी कामं आहेत ती मला असं वाटतं दिवाळीनंतर सगळी पूर्ण होतील. अजून एक बँड प्रशिक्षणाला एक ब्रँड प्रशिक्षण केंद्र बांधून द्यायचं आहे, जसे आता बांधलंय हे पुढच्या वर्षी आम्ही यांना स्लॅबचं बांधून देणार आहे. कारण आम्हाला इतकी आयडिया नव्हती दिवाळा गावामध्ये जेव्हा आम्ही स्मार्ट विलेज करायला घेतलं त्यावेळी हे सगळे जे पुढच्या वेळी तुम्हाला शेड दिसतात हे पुढच्या वेळी स्लॅबची शेड दिसतील. मच्छी मार्केट सुद्धा आमचं उंच आणि स्लॅबचं असेल, कारण उन्हापासून मच्छीचं संरक्षण व्हावं. आपल्याला माहिती आहे ऊन पडल्यावर फिश हे सगळ्यात जास्त लवकर खराब होतं. तर या आमच्या भगिनीसाठी पुढच्या वर्षी आता मी निवडून आलोय, चार वर्ष मी इथे अजून मी काम करणार आहे, पण ही सगळी कामं पूर्ण झाल्यानंतर हे दुकान बिकानवाल्यांची सुद्धा शेड जी आहे ते संपूर्ण मी स्लॅबची करून देणार आहे.
लेटेस्ट बातम्या आणि व्हिडिओ पाहण्यासाठी City Network यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.